आज स्वामींचा हा संदेश जो कोणी ऐकेल त्याला आनंदाची बातमी मिळेल. स्वामींची प्रचंड शक्ती आज तुमच्याकडे येणार आहे. आज तुमच्या दुःखाचा शेवटचा दिवस ठरणार आहे. हा देवाचा दृष्टांत आहे, दुर्लक्ष करू नका. या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर खूप पश्चाताप होईल तुम्हाला. तुमच्या घरात लक्ष्मीची भरभराट आता होणार आहे. घरात असलेल्या सर्व अडचणी सुटणार आहेत. पुढील 8 मिनिटे तुमच्या जवळच्या व्यक्तीपासून तुम्हाला नक्कीच आनंदाच्या बातमीचा कॉल येणार आहे. आनंदाच्या बातमीसाठीच तुमची निवड आज झालेली आहे. आज काहीही झाले तरी आजचा हा संदेश तुम्ही टाळू नका. लक्षपूर्वक ऐका, तुमचे सगळे पाप जळून जातील. तुम्ही ज्या आशा सोडली होती ते अचानक तुमच्या समोर येणार आहे. त्यामुळे तुम्ही देवावरती विश्वास ठेवून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. घाबरू नका, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. प्रत्येक वेळी जर वाईट लोक बोलल्याने सुधारले असते तर भगवान श्रीकृष्ण यांनी महाभारत हे होऊच दिलं नसतं. तुमच्या आयुष्यावर कधीच तुम्ही नाराज होऊ नका, कारण जसं आयुष्य तुम्ही जगताना ते कोणाचं न कोणाचं तरी स्वप्न असतं. तुमचा पूर्ण वेळ तुम्हाला चांगलं बनवण्यामध्येच घालवा, कारण आजकाल नाती माणसांनी नाही तर पैशाने बनत आहेत आणि तो पैसा तुमच्याकडे असायला पाहिजे. उशिरा का होईना पण देव सगळ्यांचंच ऐकतो. फक्त तुम्ही देवावर विश्वास भरवसा ठेवायला पाहिजे. ज्याप्रमाणे हवा कधी एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसाचे नशीब सुद्धा वेळोवेळी बदलत राहते. त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका. चांगली वेळ येण्याची नक्कीच वाट पहा आणि ती चांगली वेळ एक ना एक दिवस नक्कीच येणार. कारण जो सच्चा भक्त देवावरती विश्वास ठेवून कर्म चांगले करतो त्याला त्याच्या आयुष्यात कशाचीही कमी देव पडू देत नाही. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. देव त्यांचे पण ऐकतो जे कधी बोलून दाखवत नाहीत. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहिलं पाहिजे, कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला पाहिजे. देव आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी चांगलं आणि योग्य आहे. दुसऱ्यांचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणींचा सामना करावा लागत असतो, कारण फळ देणाऱ्या झाडालाच दगडांचा मारही खावा लागतो. देवाला जे पाहिजे असते तेच होत असते. प्रार्थना शब्दांनी नाही तर मनापासून केली पाहिजे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
सहमत असाल तर हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा, भाग्यवंत ठराल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे लोक तुमच्यावर जळतात त्यांचा तुम्ही तिरस्कार कधीच करू नका, कारण हे लोक तेच आहेत ज्यांनी मान्य केलं आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा योग्य, उत्तम आणि सरस आहात. त्यासाठी नेहमी धीर धरा, कधी निराश होऊ नका, कारण ज्यांनी तुमचं नशीब लिहिलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे. ह्या संपूर्ण ब्रह्मांडाची शक्ती त्याच्या हातात आहे आणि तुम्ही त्याचे प्रिय भक्त आहात. सहमत असाल तर मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करून हा स्वामीमय चॅनल तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. शिक्षण कुठूनही घेता येतं, पण संस्कार हे फक्त घरातूनच मिळत असतात. कोणाचंही कौतुक नेहमी तुम्हाला पाहिजे तेवढंच करा, पण अपमान नेहमी विचार करून करा, कारण अपमान अशी गोष्ट आहे जी वेळ आल्यानंतर व्याजासकट परत मिळते. पैसा आणखी एक गोष्ट सांगतो, भले मी तुमच्याबरोबर वर येणार नाही, पण जोपर्यंत तुमच्याबरोबर खाली आहे तोपर्यंत तुम्हाला कमीपणा येऊ देणार नाही. त्यामुळे मेहनतीने, इज्जतीने आणि सत्कर्माने तुम्ही पैसा कमवा. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्कीच सुधारू शकता. त्यामुळे होऊन गेलेल्या गोष्टींवरती चिंता करत रडत बसण्यापेक्षा आहे ती येणारी योग्य वेळ तुम्ही चांगल्या पद्धतीने घालवा. पैसे नेहमी एकच गोष्ट सांगते, जर आज तुम्ही मला वाचवलं तर उद्या मी तुम्हाला वाचवेल. आयुष्यामध्ये या गोष्टी तुम्ही करणे सोडून द्या. आयुष्यात नेहमीच तुम्ही आनंदी, सुखी, समाधानी राहताल. दुसऱ्या लोकांकडून जास्त अपेक्षा करणं, भूतकाळात जगणं, सगळ्यांना खुश ठेवणं आणि स्वतःला दुसऱ्यापेक्षा कमी लेखणं, ह्या गोष्टी जर तुम्ही सोडून दिल्या तर तुमच्यासारखा सुखी ह्या जगात शोधूनही सापडणार नाही. सहमत असाल तर होय देवा तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करा. पारख केली तर कोणीच आपलं नाही आणि समजून घेतलं तर कोणीच परकं नाही. हा दोष आहे फक्त दृष्टीचा, जैसी दृष्टी वैसी सृष्टी.
पाठ नेहमी आपण मजबूत ठेवली पाहिजे, कारण धोका आणि शाबासकी पाठीवरच मिळत असते. बऱ्याच वेळा मनात येते हार मानावी, पण नंतर लक्षात येतं की अजून तर खूप लोकांना चुकीचं सिद्ध करायचं आहे आणि आपल्या आयुष्यात यशस्वी होऊन दाखवायचं आहे. स्वतःचा आनंद दुसऱ्यांवर अवलंबून ठेवू नका तुम्ही, नाहीतर नेहमीच गुलाम म्हणून तुम्हाला जगावं लागेल. गुलाम बनायचंच असेल तर देवाचे बना, कारण जो व्यक्ती देवाचे गुलाम बनतो, देवाचे नामस्मरण करतो, देवाची श्रद्धा करतो, देवावर विश्वास ठेवतो, त्याला त्याच्या आयुष्यात देव मागण्यासाठी काहीच शिल्लक ठेवत नाही. सर्व काही त्याला भरभरून देव स्वतः देत असतो. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. राजाधिराज योगीराज असे टाईप करून हा संदेश एका व्यक्तीला तुम्ही शेअर देखील करा. खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते. भरोसा नाही का माझ्यावर असं बोलून कितीतरी लोक धोका देऊन जातात. वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा योग्य वापर माणसाला सफलता मिळवून देते. त्यामुळे वेळेचा सदुपयोग करा. कुणाची कदरच करायची असेल तर जिवंत असताना करा, मृत्यूनंतर परके लोक पण रडून जातात. जी व्यक्ती कधीच त्याचे दुःख कोणाला सांगत नाही, याचा अर्थ असा नाही की त्याच्या आयुष्यात काही दुःख नाही. त्याचे दुःख लपवण्याचे कारण एकच आहे की त्याला माहीत आहे की आपले दुःख दूर करणारे देवाशिवाय ह्या जगात कोणीच नाही. त्यामुळे देवाची भक्ती करा. श्री स्वामी समर्थ.